नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल Tech Marathi Expert. तर मित्रांनो, नवीन घरकुल यादी आलेली, यादी जून दोन हजार चोवीस पंचवीसची आहे. यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी घरकुल मिळणार आहे. यादी कशी तुमच्या मोबाईलवर बघायची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर गुगल क्रोममध्ये यायचं. गुगल क्रोममध्ये आल्यानंतर या ठिकाणी pradhanmantri aawas yojana ग्रामीण असं या ठिकाणी टाकायचं आहे. P M A Y G असे शॉर्ट फॉर्ममध्ये टाका आणि त्यानंतर तुम्हाला फक्त सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक नवीन वेबसाईट ओपन होईल. पहिल्या नंबरला एक वेबसाईट येईल, त्यावर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. यावर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज जो आहे ओपन होईल यामध्ये, आणि यामध्ये आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो वरती दिसत आहे आवास सॉफ्ट नावाचा ऑप्शन, यावर क्लिक करायचं आहे. यामधील तुम्हाला रिपोर्ट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. दोन नंबरचा जो ऑप्शन आहे रिपोर्ट, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ज्या आहेत खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला शेव शेवटी जे आहेत एच नंबरचा ऑप्शन दे दिसत आहे, ज्यामध्ये सोशल ऑडिट रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यामध्ये बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज होईल. यामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं राज्य निवडायचे, ज्या राज्यामधून तुम्ही राहता तो राज्य निवडायचे. त्यानंतर या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला तुमचं जिल्हा निवडायचे, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही आहात. त्यानंतर तुम्हाला तुमचं तालुका निवडायचं आहे, ज्या तालुक्यामधून तुम्ही येता तो तालुका निवडा. आणि त्यानंतर खाली तुम्हाला पुन्हा ब्लॉक निवडायचे. ब-, ब्लॉकच्या खाली तुम्हाला या ठिकाणी तुमचं गावाचं नाव टाका. गावाचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला आता कोणत्या इयरची यादी बघायची आहे, दोन हजार अकरापासून या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत तुम्ही यादी बघू शकता. तर दोन हजार चोवीस पंचवीसची आपल्याला यादी बघायची आहे, तर त्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली जे आहेत, अ, pradhanmantri aawas yojana ग्रामीण या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली कॅप्चा दिसत आहे, याची बेरीज करायची आहे. आता अनेक जे, अ, वर्ग, शेतकरी वर्ग असतील, गावातील नागरिक असतील, त्यांना या ठिकाणी, अ, या कॅप्चामध्ये प्रॉब्लेम येतो, तर लक्षात ठेवायचे कॅप्चामध्ये तुम्हाला या ठिकाणी बेरीज करायची आहे. तर दहा प्लस बारा बावीस होतात, तो आपण या ठिकाणी बेरीज केलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला फक्त आता सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. खाली दिसत आहे सब-, सबमिट ऑप्शन, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज जो ओपन होईल, खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण यादी दिस दाखवेल, त्यामध्ये स्कीम नेम असेल आणि या ठिकाणी तुम्हाला त्यांचा रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा दाखवलेला आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना दोन हजार चोवीस पंचवीस जूनची यादी आपल्याला पाहता येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.